तुमच्या नवऱ्याला तुम्ही वेळ देत नाहीये, तुमच्या नवऱ्याच्या तुम्ही गरजा पूर्ण करत नाहीये, भागवत नाहीये, त्याच्यामुळे तुमच्या नवऱ्याला rave party करावी लागते. करू नका त्याला. काय गरज सोन्यासारखी बायको घरात असताना बाहेर तोंड घालायची? तुमच्या नवऱ्याचा सुद्धा तेवढाच राग. आज आपण बघितलंय की पुण्यामध्ये kharadi या ठिकाणी उच्चभ्रू सोसायटीमध्ये खडसेंचे जावई यांना आणि आणखी काही लोकांना rave party करताना पकडलेलं आहे. आता ज्या वेळेला रोहिणी खडसे यांच्या मिस्टरांना त्या ठिकाणी पकडलेलं आहे rave party करताना, त्यावेळेला विरोधकांचे म्हणजे सुषमाबाई असेल, संजय राऊत असेल, यांचं म्हणणं असं आलं की खडसेंचा आवाज दाबण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे. मला सांगा, खडसेंचा आवाज दाबण्यासाठी त्यांच्या जावायला मॅनेज केलं का मग? अरे काय बोलताय, इथे स्पष्टपणे दिसून येतंय रोहिणी खडसे सातत्याने रुपाली चाकणकरांवर टीका करतायत. मला रोहिणी खडसेंना एक निरोप द्यायचा आहे. रोहिणीताई, तुम्ही खासदार आहात. रोहिणीताई, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, लोकप्रतिनिधी आहात, त्याचबरोबर तुम्ही एक पत्नी सुद्धा आहात, तुम्ही एक मुलगी सुद्धा आहात, तुम्ही एक आई सुद्धा आहात. तुम्ही मुलीची ही भूमिका छान निभावता, तुम्ही आईची ही भूमिका छान निभावता, परंतु तुम्ही कदाचित कुठेतरी पत्नीची भूमिका निभावताना कमी पडताय का असं मला वाटतंय. सारखं सारखं रुपाली चाकणकरांवर टीका करण्यापेक्षा मला वाटतं त्यांच्याकडनं काहीतरी शिका. तुमच्या नवऱ्याला तुम्ही वेळ देत नाहीये, तुमच्या नवऱ्याच्या तुम्ही गरजा पूर्ण करत नाहीये, भागवत नाहीये, त्याच्यामुळे तुमच्या नवऱ्याला rave party करावी लागते का? आणि त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांना असं बाहेरच्या महिला बोलवून त्यांच्या गरजा पूर्ण करून घ्याव्या लागतात का? तर याचा विचार करावा रोहिणी खडसेंनी. का बरं सारखं सारखं ते रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर? त्यांच्याकडनं शिका कसा मेकअप करावा, नवऱ्याला कसं खुश ठेवावं, हे मला असं वाटतं त्यांच्याकडनं शिका, नाही का? त्यांना ट्रोल करण्यापेक्षा, त्यांना त्यांच्यावर बोलण्यापेक्षा घरामध्ये लक्ष द्या. तुमचा नवरा बाहेर rave party करत फिरणार नाही. आणि विरोधकांनाही सांगायचंय की अरे कुठल्या थराला चाललात तुम्ही, विषय काय आहे, तुम्ही नेताय कुठं?
काय चाललंय म्हणजे काय सत्ताधारी पक्षाने किंवा गिरीश महाजनांनी काय त्यांच्या जावायला मॅनेज केलं का? का जबरदस्ती पोत्यात बांधून तिथे नेलंय फ्लॅटवर आणि तिथं ठेवलंय त्या रेव पार्टीमध्ये, असं काही केलंय का? काय अरे तुम्ही काय किडनॅप करून नेलं त्याला आणि त्या रेव पार्टीमध्ये सामील व्हायला सांगितलं? काय तर तुम्ही ते रेव पार्टीचं प्रकरण झाकण्यासाठी सुषमाबाईने त्या विमाननगरला येऊन कल्याणी नगरला तिथं आपले हप्ते चालू केलेत भरमसाठ पोरसेकारच्या प्रकरणात मध्ये. आता पुन्हा तिथं चालू झाले आहेत ते पब वगैरे पुन्हा चालू झाले. जरा लक्ष दे बाई, तिथं हप्ते घेते म्हणून शांत बसायचं का? आणि रोहिणी खडसे बाई, तुम्ही ना विनंती आहे तुम्हाला की तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे लक्ष द्या, म्हणजे ते बाहेर असे फिरणार नाहीत रेव पार्ट्या करत, बरं का? त्याच्यामुळे दुसऱ्यांच्या मेकअपवर जळण्यापेक्षा, दुसऱ्यांवर टीका करण्यापेक्षा तेच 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 मेकअप मेकअप मेकअप, दुसरं काहीच नाही. तर मला वाटतं तुम्ही पण मेकअप करा आणि तुमच्या नवऱ्याला खुश ठेवा. हा सल्ला असेल माझा एक सर्वसामान्य महिला म्हणून आणि पब्लिक म्हणून एक माझा सल्ला असेल महिला म्हणून तुम्हाला. तर नक्कीच आत्मसात करा ह्यातनं, बरं का? आणि चुकलाय तुमचा नवरा ना, माफ करू नका त्याला. काय गरज सोन्यासारखी बायको घरात असताना बाहेर तोंड घालायची? तुमच्या नवऱ्याचा सुद्धा तेवढाच राग आहे मला. तुम्ही त्याच्यावर झाकण टाकू नका. हा, तुम्ही आजच्या युगातल्या नारी आहात. तो चुकला म्हणून त्याच्यावर झाकण टाकू नका. हा, त्याला पण खडसवा, परत त्याने अशी चुकी तुम्हाला सोडून दुसऱ्या बाईकडे तो गेला नाही पाहिजे. हा, या असल्या रेव पार्ट्या करत फिरला नाही पाहिजे, ह्याची दक्षता घ्या. हा, अशा लोकांना वठणीवर आणल्याच गेलं पाहिजे आणि त्यांना वठणीवर तुमच्यासारख्या महिला आणू शकतात. तुम्ही जर आज नवऱ्याला माफ केलं तर सर्वसामान्य महिला सुद्धा नवऱ्याला माफ करतील. त्याला माफ करू नका, मी तुम्हाला सांगेल, त्याला माफ करू नका, प्रामाणिकपणे मी सांगेल तुम्हाला. काय गरज पडली याला तोंड मारत फिरायची सोन्यासारखी बायको घरात असताना? त्यामुळं माझा सल्ला असेल हा तुम्हाला.